नमस्कार मुंबई मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा त्र्याऐंशी दिवसानंतर झाला आहे आणि या सगळ्या प्रकरणाचा पहिल्या दिवसापासून ज्यांनी पाठपुरावा केला ते सुरेश धस साहेब आपल्यासोबत आहेत त्यांनी पहिल्या दिवसापासून त्यांचं विधानसभेतलं भाषण असेल त्यानंतरचे कागदोपत्रे पुरावे असतील घोटाळे विमा घोटाळे असतील इतर सगळ्या गोष्टी ज्या त्यांनी खणून काढलेल्या होत्या जस साहेब मी त्या राजीनाम्याकडे नंतर येतो तुम्ही काल फोटो बघितल्यानंतर तुम्ही आधी बघितले होते का पहिल्यांदाच बघितले तुमची काय भावना होती मी फोटो पाहिले नव्हते परंतु ते जे मत्सजोग आहे मत्स्यजोगकरांनी जे सांगितलं आणि त्याच्यानंतर कारण कदाचित माझी ग्रास्पिंग पॉवर चांगली आहे असं मला वाटतं जे जे ते त्या लोकांनी सांगितलं ते मी आत्मसात केलं आणि थोडस त्या आसपासच्या गावामध्ये सुद्धा फिरलो ते, ते फिरल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की ही गोष्ट आणि ही घटना फार भयावह झालेली आहे म्हणून मग त्याची प्रचिती म्हणजे सोळा बाराचं जे माझं भाषण मला वाटतं तुम्ही ऐकलास सोळा बाराच्या भाषणामध्ये कालचे सगळे फोटो हे आलेले आहेत असं मला वाटतं तुम्ही काल फोटो बहिल्यानंतर तुमची भावना काय होती ते ज्या पद्धतीने ते मारताना त्याच्या चेहऱ्यावरती हे करताना म्हणजे इतकं अमानवी फोटो डोळ्यातून पाणी येत त्याला डोळ्यातल्या पाण्याला सांगता सांगावंच लागत नाही ना ये म्हणून आपोआप येतो मी काल ते एवढं चित्र भयानक पाहिल्याच्या नंतर मी तुम्ही मला वाटतं पाहिलं का नाही मला माहिती नाही पण मी काल साधारणतः मीडियाच्या समोर सुद्धा नाही आलो माझ्या माझ्या रूम मध्ये जाऊन आकाशवाणीला झोपलो एवढे वेदना मग काय टी व्हीवर ते दिसायला लागलं किंवा बऱ्याच जणांचे फोन आले बाईट द्या अंक द्या काय बाईट द्यायचं हे सगळं मी आधी सोळा बाराला बोललेलो होतो मला बाईटचे काय गरज आहे मला आजच्या दिवस सगळ्याचे बाईट उद्या हो उद्याच्याला आपण बोलू ज्या वेळेला आज राजीनामा झाला तर हे, वेला गले हे पाईचे आमा फोटो बाहेर यावे लागले राजीनाम्यासाठी हे तर आधीच व्हायला पाहिजे होतं आता ते धनंजय मुंडे जाऊन तुम्ही विचारा ना एवढे फोटो बाहेर येऊ असतो फार तुमची निंदा नालच ते असतो तुम्ही का थांबला अजितदादा पवार स्वतः तुम्हाला म्हणले होते की नैतिकतेच्या आधारावर तुम्ही हे राजीनामा देऊन टाका जर दोन आठवड्यापूर्वी दिला असता तर एवढा जनक्षोभ एवढा राग रोष हा तुमच्यावर आला नसतो हे सगळं तुमच्यावरच आज येऊन आदळलं ना, ना। मग एका रात्रीत मग शेवटी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना ला सांगावं लागतं मला असं वाटतं त्यांनी मनाने राजीनामा दिला आहे का यांनी सांगितल्यावर दिला असं मला वाटतं तुम्हाला त्यातली त्या राजीनाम्यात जी भाषा आहे त्यांनी जे ट्विट केले की राजीनामा सत्सद विवेकाला स्मरून आणि माझी प्रकृती बरी नसल्याने असं त्यांचा त्यातला मायन आहे तर ते आणि अजितदादा ठरेल आता दादा ते अजितदादांच्या दादा इकडे म्हणलेत किंवा नैतिकतेच्या आधारावर दिलं त्याला कॉन्ट्रोवर्सी ट्विट त्यांनी करायला नको होतं असं माझं मत पण धनंजय मुंडे ज्या पद्धतीनं गेले त्र्याऐंशी दिवस म्हणजे पहिल्या दिवशी तर ते म्हणाले होते तुम्हाला तर माहिती आहे की ते, ते म्हणाले की अशा घटना राज्यभर अशा खून होत असतात बारा तारखेचं आहे त्यांचं ते जे स्टेटमेंट आहे जपून ठेवा ते बारा डिसेंबरचे ते गोपीनाथ गडावर होते गोपीनाथ गडावर तरी मला वाटतं असंवेदनशील स्टेटमेंट त्यांनी करायला नको होतं ते केलंय चष्मा मागं पुढं सर